लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदू धर्मात अमावस्येला पौर्णिमे इतकंच महत्त्व दिलं जातं. त्यातही सोमवती अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आज सोमवती अमावस्या असून हिंदू वर्षाचा शेवटचा दिवस आहे, तर आजची तिथी फाल्गुन अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. आज आठ एप्रिल रोजी सोमवती अमावस्या आलेली असून ती संपता संपता चैत्र महिन्याची चाहूल लागतीये. सोमवती अमावस्येला स्नान तसेच दानाबरोबरच भगवान शंकराची उपासना केली जाते. यंदा सोमवती अमावस्या ही खास आहे, कारण या तिथीवर या हिंदू वर्षातले शेवटचे सूर्यग्रहण देखील लागणार आहे. आज सोमवती अमावस्येच्या निमित्तानं रामकुंडावर स्नानाबरोबरच प्राचीन कपालेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा दूरपर्यंत लागल्याचं दिसून येत आहे. महादेवाच्या मंदिरासमोर नंदी नसलेले मंदिर म्हणून जगभरात नाशिकच्या या कपालेश्वर मंदिराची विशेष ओळख आहे. या मंदिराला अनन्यसाधारण असं महत्त्व देखील प्राप्त झालेलं असून आज सोमवती अमावस्येचा मुहूर्त साधत अनेक महादेव भक्तांनी कपालेश्वरच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम पहाटे अभिषेक पूजाविधी संपन्न झाले. त्यानंतर दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या. दरम्यान उन्हाचा कडाका अगदी दहा वाजेपासूनच वाढत असल्यानं पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची दर्शनाकरता मोठी रीघ लागल्याचं पाहायला मिळत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.